बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजर फाट्यावर भीषण अपघातात दुचाकीवरील पिता पुत्राचा जागीच मृत्यू झाला आहे. भरधाव पिकअपने दिलेल्या धडकेमुळे ही दुर्घटना घडली असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजर फाट्यावर मंगळवारी दुपारी पुन्हा एकदा भीषण अपघात घडला. अकोला ते मंगरुळपीर मार्गावर असलेल्या या अपघात प्रवण ठिकाणी भरधाव पिकअप वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील रमेश शिरसाट आणि त्यांचा मुलगा उमेश रमेश शिरसाट दोघांचाही जागीच मृत्यू झाला. मृत पिता पुत्र निंबी मालोकार गावचे रहिवासी असून झोडगा येथील शेतीकाम आटपून दुचाकीने घरी परतत होते. मात्र पिंजर फाट्याजवळ भरधाव वेगात आलेल्या पिकअपने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघात इतका जबर होता की दोघांचा मृत्यू घटनास्थळीच झाला. घटनेची माहिती मिळताच बार्शीटाकळी पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह अकोल्याच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून पिकअप वाहन पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पिंजर फाट्यावर याआधीही अनेक अपघात घडले असून स्थानिकांनी या रस्त्यावर वेग मर्यादा फलक आणि गतिरोधकांची मागणी केली आहे. नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून प्रशासनाकडून ठोस उपाययोजनांची अपेक्षा आहे. या रस्त्यावर होणाऱ्या अपघातांवर त्वरित नियंत्रण आणण्याची गरज निर्माण झाली आहे.